माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या मतदारसंघातील मुदखेड ते माळकोटा रोडची दैयनीय अवस्था. सविस्तर बातमी अशी की माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या मतदारसंघात रस्त्याची दयनीय अवस्था पाहायला मिळत आहे. मुदखेड चिकाळा माळकोटा रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पाहायला मिळत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाचे ह्या रस्त्यावर दुर्लक्ष दिसत आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी भोकर मुदखेड मतदारसंघाचे नेतृत्व करून या मतदारसंघाचा विकास करण्याचे ध्येय घेऊन विकास केला, परंतु अद्यापही मुदखेड तालुक्यातील अनेक गावांच्या रस्त्याचा विकास झाला नाही. त्यामुळे येथील नागरिकांना, विद्यार्थ्यांना रस्त्याहून ये जा करण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. दुसरीकडे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण सांगतात की मुदखेड आणि भोकर तालुका सुजलाम सुफलाम झाला, मात्र प्रत्यक्षात पाहता दुर्लक्षित झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करावा अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून होत आहे.
बालाजी पिंपरे, राहणार चिकाळा. मुदखेड ते माळकोटा रोड हे 4 वर्षापासून असे खड्डे वगैरे आहेत. हे टोटल जाण्या येण्यासाठी खूप त्रास होतो आहे आणि खूप जणांचा ॲक्सिडेंट पण होतो आहे. आणि याच्यासाठी फक्त रस्त्याचे खड्डे आणि व्यवस्थित रस्ता करून देणे ही आमची मागणी आहे, बस एवढं. बाकी आम्हाला खूप त्रास होतो या खड्ड्यांचा, बस एवढं.
4 वर्षापासून प्रशासनाने कुठलंच काही लक्ष दिलं नाही.
काहीच नाही. 4 वर्ष झालं, 4 वर्षापासून असेच खड्डे आहेत, बाकी काहीच नाही. खूप त्रास होत आहे
4 वर्ष झालं प्रशासन येऊन सुद्धा बघितलं नाही सर.
नाही नाही, गावामध्ये अशा घटना घडतात, एखादी दुर्घटना, एखाद्या दवाखान्याचा प्रॉब्लेम असेल त्यावेळेस तुम्ही कसं जाता, कोण्या मार्गाने जाता?
अशा घटना घडतात, स्लिप होऊन लोकं पडतात रस्त्याने.
दुसरा रस्ताच नाही आमच्यासाठी, दुसरा रस्ता नाही.
लेडीजच न्यायची असली तर कशी न्यावं आपण?
या खड्ड्याच्या रस्त्याने दवाखान्यासाठी पण खड्ड्याच्या रस्त्याने जावं लागतं.
हा, असा प्रॉब्लेम आहे. 4 वर्ष झालं, खड्डे तरी बुजवा शासनानं.